नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील पेडगाव या ठिकाणी. मित्रांनो, सबंध महाराष्ट्राचं ज्या मैदानाकडे लक्ष लागून राहिलं आहे ते म्हणजे जनतेच्या मनातलं हिंदकेसरी पेडगावकरांचं मैदान. मित्रांनो, या मैदानाच्या आत्ता सध्याच्या घडीची काय अपडेट आहे, ह्या मैदानाच्या ऑनलाईन नोंदी किती झालेल्या आहेत, काय सगळं आहे, हे सगळं आपण अ, महाराष्ट्राचा बुलंद आवाज अ, प्रसिद्ध समालोचक सुनील मोरे सरकार यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. मोरे सरकार, पहिल्यांदा नमस्ते.
नमस्कार.
अ, काय सांगाल, आज दिनांक आहे अठरा जून, काय अ, सध्याची स्थिती आहे नोंदीच्या संदर्भातली?
सध्याची स्थिती अ, बैलगाडी मालकांना आपण आव्हान केलं होतं. गेल्या वर्षीसुद्धा तीन दिवसात गाड्यांची नोंद पूर्ण झाली होती, परंतु गेल्या वेळेला अ, नोंद करत असताना आपण कुठलीही नियम अट अ, लादली नव्हती. यावेळेला नियम अटी आपण लादल्या होत्या की ओपनची गाडी नोंद करत असताना एक गाडी एकच नोंद करा आणि आदतला आपण बऱ्याच जणांच्या अ, बोलण्यातून आलं, त्याच्यामुळे आपण एक चान्स दिला होता. त्यामधून रात्री आदतची गाडी रात्रीच फुल झालेली आहे. आपण एक हजार एकच गाडी नोंद घेणार होतो, परंतु आदतची अकराशे गाडी नोंद झालेली आहे आणि ओपनची एक हजार एक आत्ता याच्या क्षणाला एक हजार एक गाडी बरोबर नोंद झालेली आहे.
आणि ओ
ओपन एक हजार एक फुल झाली आणि आदतची अकराशे फुल झालेली आहे.
मित्रांनो, एवढी सगळी नोंद झाली, किती दिवसामध्ये नोंद झाली सगळी?
आपण बारा तारखेला नोंद चालू झाली होती.
बरं, आव्हान केलं होतं, नियमावली पण जाहीर करणार.
बारा हा बारा तारखेला आवाहन केलं होतं. नियमावली आपण जाहीर केली होती आणि जाहीर करत असताना गेल्या वर्षी सुद्धा क तीच कंडिशन झाली होती की भागातील बैलगाडी मालक गाड्या नोंद करायचे राहिले होते. त्यावेळेला आम्ही बाईटमध्ये सुद्धा ग- बोललो होतो की बाबा भागातील बैलगाडी मालक असं थांबवू नका, गाडी नोंद चालू झाल्या की आपण नोंद करून सहकार्य करा. आत्तासुद्धा एक दोन मिनटं जर असा मोबाईल तुम्ही बघितला तर हा मोबाईल बंदच नाही. इतके जणांचे फोन येतात की अहो आम्ही शेजाऱ्याने आमची शेजाऱ्यांची गाडी नोंद करून घ्या, परंतु आता गाड्यांची नोंद पूर्ण झाल्यामुळे कुणाची गाडी नोंद करून घेता येत नाही.
मित्रांनो, बारा बारा
आपल्याकडे फाट्या मस्त बारा आहेत, परंतु आपण बोलल्याप्रमाणे एक हजार एकच गाडी आपण नोंद करून घेणार आहोत आणि एक हजार एक गाड्यांची आता ओपनची नोंद आपली फुल झालेली आहे.
मित्रांनो, ओपनची नोंद पूर्णपणे झालेली आहे, एक हजार एक गाड्या झाल्या आहेत. त्याचबरोबर आदतची अकराशे नोंद झालेली आहे. त्यामुळं कुणीही जास्त फोर्स करू नका आता, कारण की मी मोरे सरकारांच्या बरोबरच आहे. तर खूप फोन येत आहेत आणि त्यामुळे काय होते, नाईलाज असतो, एक तर फोन व्यस्त लागेल किंवा फोन कव्हरेज क्षेत्राच्या बाहेरसुद्धा किंवा संपर्क कक्षाच्या बाहेरसुद्धा लागू शकतो. त्यामुळं नोंद फुलं झालेली आहे सांगितले ज्या पद्धतीनं मोरे सरकारनी. तर आता सध्या आजपासून काय सुरुवात होणार आहे, कशा पद्धतीनं मैदानाची तयारी सुरू होणार आहे
आजपासून मैदानाला आपण सुरुवात करत आहोत.
कामाला?
हा बाल्कनी असेल, बॅरिकेड असेल किंवा फाटे खोटं थोडंसं या ठिकाणी वाहिलेलं आहे पावसामुळं, ते एकदम लेवल करून जेणेकरून कुठल्याही या ठिकाणी नंदीला बैलाला पळताना अडचण निर्माण होणार नाही, यासाठी आता व्यवस्थित फाट्या सुसज्ज करण्यासाठी आजपासून काम चालू आहे आणि ते आजच्या दिवसात पूर्ण होऊन जाईल. कारण फाटी ही रेडीमेड फाटी आहे, फक्त पावसामुळे थोडंसं वरंगळलेलं आहे, त्या ठिकाणी फाटी तयार करून घेणे आणि सुसज्ज अशी फाटी परत एकदा बैलगाडी मालकांसाठी करण्यासाठी आता काम चालू करत आहोत.
मित्रांनो, काल अ, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे अ, राज्याचे राज्याध्यक्ष प्रसिद्ध बैलगाडी मालक नितीन आबा शेवाळे यांनी सुद्धा मोरे सरकार यांच्याशी मोबाईलद्वारे अ, संपर्क साधून त्यांना सूचना केलेल्या आहेत. तर कशा पद्धतीने सूचना आलेल्या आहेत तुम्हाला?
नाही, सूचना आपण हँडवेलमध्ये सुद्धा टाकलेलं अखिल भारतीय संघटनेच्या नियमालाच धरून मैदान राहणार आहे आणि अखिल भारतीय संघटनेचे पदाधिकारी सर्व या ठिकाणी या मैदानासाठी उपस्थित राहणार. कारण हे मैदान आपण बोलतोय की बाबा हे मैदान पेडगावकरांचं, पण पेडगावकरांचं मैदान नाही, हे मैदान अखंड महाराष्ट्रातील सर्व जनतेचं, सर्व बैलगाडी मालकांचं हे मैदान आहे. फक्त इथं गायडन्स करायचं आणि फक्त गाववाल्यांनी त्याचं समर्थन करायचं असं आहे. आबांचा सुद्धा फोन झाला, आबांच्या फोन आल्यानंतर आबांनी सांगितलं की फाट्या थोड्याशा व्यवस्थित सगळ्या करून घ्या, त्या पद्धतीत फाट्या सगळ्या व्यवस्थित करण्यात येतील. पैलवानांचा सुद्धा फोन झाला की एखाद्या बैलगाडी मालकाने आता काय होतंय, गाडी नोंद करत असताना आपण ओपनला काय केलेलं, आता कॅम्प्युटर फिडिंग सगळं झालेलं आहे. गाडी नोंद केली की त्या दोन्ही बैलाचा फोटो, मालकाचं नाव आपल्याकडे कॅम्प्युटरला फीड होतंय आणि कॅम्प्युटरला फिडिंग होत असताना एखाद्याचा चुकून पायरा बिरा कॅन्सल झाला असेल किंवा काय झालं असेल तर त्यांनी एक्सचेंज करून नाव कुठंही झालं असेल तर ते फक्त करण्यासाठी आपण मुदत दिलेली आहे, त्या मुदतीच्या आत करायचं आहे. जर केलं नाही, समजा एका मालकाच्या नावावरती एका बैलाच्या नावावरती दोन पावती असले, तिसऱ्या गटात तिने गाडी पळवली नाही आणि पाचव्या गटात जर ती गाडी पळली तर त्या गाडीचा आम्ही निकाल कॅन्सल करणार आहोत. त्यामुळं पैलवानांनी बोलल्याप्रमाणे बैलगाडी मालकाने समजून घ्या, कोणाचं काय हे झाले असेल तर आम्हाला कळवा आणि त्या चूक आपण सुधारून घ्या
आणि वेळेत सगळं कळवा, कारण की ऐन वेळेस तुम्ही काय सांगितलं त्यामध्ये बदल करत असताना मोठ्या अडचणी निर्माण होत आहेत. वेळ दिलेला आहे तुम्हाला, अजून वेळ आहे.
नाही, ज्यांचा ज्यांचा कॉल येणार नाही त्यांचा आम्हाला पण कळणार नाही, कारण आमच्याकडे कसं होतं, नंबर फिडिंग करत असताना सगळं फोटो आल्यानंतर कळतंय आपल्याला बाबा हा फीड आहे. परंतु काय होतं, सगळ्यांनाच आपण सांगून जर ऐकत नसतील तर त्याला पर्याय तुम्हाला त्याची झळ सोसायला लागणार. निकाल हा तुमचा कॅन्सल होणार का तर होणार. आदतवाल्यांना सुद्धा तीच सूचना आहे की तुम्ही म्हणाल ही पावती आम्ही घेतो, त्या पावतीवर पळ तसं पळू नाही, नावावरतीच पळायचं. ही मैदान या ठिकाणी सर्वसामान्य बैलगाडी मालकांचं मैदान आहे, त्यासाठी नावावरतीच पळायचं, नाव कोणीही ऐकायचं नाही. जर आपल्या पैरा कॅन्सल झाला, आपला बैल कॅन्सल झाला, त्याची ती तशीच राहणार आहे, फक्त कुणालाही तिथं चान्स मुभा मिळणार नाही.
अ, ज्या पद्धतीने नाबा असतील किंवा पैलवान विलास देशमुख असतील त्यांनी सूचना केलेल्या आहेत, बैलगाडी मालकांच्या हिताचे सगळे निर्णय घेतले जाणार आहेत. या मैदानामध्ये अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या नियमानुसार हे मैदान संपवणार आहे. आता आम्ही मित्रांनो आज दिनांक अठरा आहे, सकाळी आठ वाजताच्या मैदानावरती आलोय, तर मोठ्या प्रमाणावरती व्यावसायिक सुद्धा या मैदानामध्ये दाखल झाले आहेत. मोरे सरकार व्यावसायिकांच्या संदर्भामध्ये काय सांगाल? त्यांनी अ, मोठ्या प्रमाणावरती अगोदरच गर्दी केलेली आहे जागा पकडण्यासाठी, त्यांना काय सूचना कराल?
काय होतं माहिती आहे का, ही बैलगाडी शर्यती आणि बैलगाडी मालकांच्या अ, उदरनिर्वाहावरती या ठिकाणी हे व्यावसायिकांचं या ठिकाणी पोट चालत असतं. परंतु प्रामुख्याने व्यावसायिकांनी सुद्धा अ, समजून घ्यायची थोडीशी गरज आहे, कारण ह्या आजूबाजूला जर बघितलं सगळं माळरान आहे आणि माळरानात या ठिकाणी गुरं येत असतात चरण्यासाठी. हे अ, इकडं सातवाडी टोटल जनावरं इकडे असतात, मांडवेचे असतात आणि पेडगावचे असतात. त्यावेळेला काय होते, गेल्या वर्षी तुम्ही माणसाला काहीतरी वीस हजार रुपये आपण नुसता कचरा गोळा करण्यासाठी वीस हजार रुपये आपण कमिटीने दिले होते.
मागच्या वर्षी जवळपास दोन ते तीन ट्रक बॉटल्स प्लॅस्टिकच्या बॉटल.
प्लॅस्टिक गेलं, परंतु बाकीचं वारा आता वारं सुटतं बघा, वाऱ्यामुळं सगळं खाल्ल्या भागात जातो आणि खाल्ला शेतकरी म्हणतो तुम्ही मैदान घेताना आम्हाला त्रास कशाला. ते कचरा गोळा करायला आपल्याला वीस हजार रुपये गेल्या वेळी दिले होते. आता त्या प्र- या ठिकाणी संख्यासुद्धा यंदा वाढणार आहे. फक्त आपण अ, आता हॉटेल व्यावसायिकांना जागा तिकडं अ, आखून देणार आहोत, त्या ठिकाणी त्यांनी व्यवसाय करायचा आहे. फक्त कचऱ्याची विल्हेवाट आपण लावायची का तर लावायची, जर नाही लावली त्याच ठिकाणी जी यात्रा कमिटी आपल्याला निर्णय घेईल त्या.
मोरे सरकार, खूप खूप धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.